दिसतंय ती नळीशिवाय मटण खाण्याची फिलिंग नाहीये. हे बघा नळी बघा, होय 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 होय. आणि मटण इतकं सॉफ्ट असतं इकडचं, हे बघा ना, प्रॉपर शिजलेलं असतं, प्रॉपर एकदम असं सॉफ्ट शिजलेलं असतं. बघा बोन पासून किती प्रॉपर असं इझिली वेगळं होतं. आणि हा ह्याच्यामधला वाडीस, येस, लोकल डॅमचा मासा.
अ, वाडीस लोकल आपल्या डॅमचा मासा.
तिकडे थोडीशी भाजून घेतली भाकरी का कोळशावरती पुन्हा भाजली जाते, कारण कोळशावरती जरा अजून छान चव येते ना बाजरीच्या भाकरीची.
भाकरीला.
नमस्कार मंडळी, मी आहे तुमची होस्ट आणि दोस्त crazy foody ranjita. आज मी आली आहे नाशिकच्या दिवट्या बुधल्यामध्ये. दिवट्या बुधल्या म्हटलं तर अस्सल गावरान मटण. तर चला आत या माझ्यासोबत आणि पाहूया इथे अजून काय काय आहे आणि मटणाची चव कशी आहे. तसं या आधी देखील मी इथे बऱ्याच वेळा आली आणि मला तर इकडचं मटण खूपच आवडतं, पण तुमच्यापर्यंत पुन्हा एकदा पोहोचूया म्हटलं. चला या. आता वाजले आहेत संध्याकाळचे साडेसात, त्यामुळे तुम्हाला थोडीशी गर्दी कमी दिसते, पण थोड्या वेळानंतर एवढी गर्दी असेल की बाहेर वेटिंग सुरू होईल बरं का. त्याआधी आपण जरा भाऊंना भेटूया आणि किचनमध्ये पण जाऊया. नमस्कार, कसे आहात?
नमस्कार, बस मजेत आहे एकदम.
आणि हीच ना, हेच रिनोव्हेशन याच ब्रांचचं झालं होतं ना तुमच्या?
हा, हे हे रिनोव्हेशन चालू होतं. वाडा वाडा
येस, वाडा, दिवटा बुधला वाडा.
वाडा ड्युट्या वाडा.
छान केलं आहे रिनोव्हेशन आता, म्हणजे पायऱ्या वगैरे अशा मस्त छान बनवलेल्या आहेत.
हो, वरती बी बनवलं आता खाली पण, म्हणजे दोन्ही जागा. हां हां, वरती पण सेटिंग, पण आता सध्या पार्टीसाठी चालू आहे वरती.
अच्छा, वरती पण सेटिंग करणार आहे. अच्छा, फक्त पार्टीसाठी चालू केलं.
Party party.
Okay, इकडचा प्रॉपर ऍड्रेस काय आहे?
Gangapur road, Anandvalli, hotel दिवट्या बुधल्या वाडा, डुरा गॅस पेट्रोलच्या पंपाच्या बाजूला.
अच्छा, आणि एक आपलं जे दुसरं आहे ते कुठे आहे?
ते माची चांडक सर्कलला, चांडक सर्कल सर्कलवरच आहे ते हॉटेल दिवट्या बुधल्या माची.
अच्छा, आपण किचनमध्ये जाऊया का पहिला?
हो, किचनमध्ये या ना.
आणखी गर्दी वाढली का मग किचनमध्ये नाही जाता येणार आपल्याला, त्यामुळे आधी आपण किचनमध्ये जाऊया या.
हो, नाही परत नाही. किचन
आणि हे पहा, वाड्याचे दरवाजे कसे असतात अगदी तसेच. दादा कॅप द्या मला.
कॅब एक मिनिट.
आता पटापट पटापट गर्दी वाढत जाईल नाही का?
गर्दी वाढत जाईल पूर्ण.
हो, दिवट्या बुधल्याचा मटणाचा रस्सा म्हणजे एक नंबर, याला कधी आपण विसर नाही पडू शकत.
रस्सा
आणि बघा इथे मस्त छान इंद्रायणी राईस, त्याचा सुगंधच आला, त्याच्यानेच कळालं इंद्रायणी राईस.
इंद्रायणी राईस. हा,
यामध्ये काय आहे?
याच्यात हा पुलाव, मटन पुलाव, चिकन पुलाव,
अच्छा, ह्याच्यामध्ये पुलाव आहे. हे बघा, मटन पुलाव, चिकन पुलाव,
ही बिर्याणी, चिकन दम बिर्याणी.
ओ चिकन दम बिर्याणी. इकडची चिकन दम बिर्याणी पण खूप टेस्टी असते बरं का. होय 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 होय, क्या बात आहे. हे बघा, आणि एकदम हा राईस पहा केवढा सुटसुटीत आहे तो चिकन दम बिर्याणीचा, अमेझिंग. तर हा आहे दिवट्या बुधल्याचा मटणाचा गावरान रस्सा, हा बघा. आणि याचे सगळेजण फॅन आहेत, फॅन फॅन एसी. अजून तुम्हाला काय म्हणायचं ते म्हणू शकता. एकदा दिवट्या बुधल्याचा काय रस्सा प्यायले पुन्हा पुन्हा येणार. एक बार आओगे तो बार बार आओगे.
बार बार खाऊंगे.
येस, अगदी बरोबर म्हणालात. जसं आम्ही पहिल्यांदा आलो, त्याच्यानंतर आम्ही जेव्हा नाशिकला येतो तेव्हा एकदा तरी दिवटा बुधल्यामध्ये आल्याशिवाय आम्ही काही जात नाही बघा रिटर्न. हा आहे मस्त झणझणीत असा रस्सा, हा रस्सा आहे आणि यामध्ये आहे मटण. हे बघा इथे शिजलं जाते मटण, बघा इथे आहे मटण. मग आज नळी मिळणार का?
हो, मग भेटणार नाही.
हा,
तुमच्यासाठी पहिले काढून ठेवली नाही ते.
हा, thank you thank you. <laughs> तुम्हाला माहिती आहे ना, मला ओळख मिळाली दिवट्या बुधल्यामध्ये ती नळीमुळेच बरं का. सुरुवातीचे शॉर्ट आपले सगळ्या नळीचे असायचे, पण ऑफकोर्स नळी तर खायलाच पाहिजे ना, मटण खातोय म्हटलं की.
मजा
यामध्ये असे मस्त मोठे मोठे पीस आहेत मटणाचे. हा हा हा, क्या बात आहे. हे बघा, हा बघा चिकनचा रस्सा बनवला जातोय. हा बघा, वा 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 वा, क्या बात आहे. पण मी काय म्हणते, मला असं वाटतंय नाशिक, हा काय म्हणताय?
हा ना,
तुम्हाला चापणी लई आवडते, तिकडे मागच्या आले होते.
हा बरोबर म्हणाला तुम्ही. बघा
ते तिकडं बनते स्पेशल चापनळी, फक्त चापनळी,
आता ते बघा, माझ्यासाठी स्पेशल बनवलं जाते बरं का चाप.
चापण नळी.
चाप आणि नळी बनवतात दादा, त्यांनी लगेच सांगितलं. मागच्या वेळेस तुम्ही आलेला होता तेव्हा तुम्हाला तिकडचे चाप आणि नळी आवडले होता, म्हणून मी लगेच बनवायला घेतलं आता.
ते
अच्छा मी करू का? अरे वा,
आज तुमच्या आजची चापनळी खायची.
अरे वा, क्या बात आहे, thank you. म्हणजे आज माझ्या हातचं का?
आज तुमच्या.
चालतंय चालतंय. हे बघा चाप आहे आणि यामध्ये मस्त माझी फेवरेट नळी आहे ही बघा. ती नळीशिवाय मटण खाण्याची फिलिंग नाहीये. हे बघा नळी बघा, होय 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 होय, हा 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 हा, क्या बात आहे. मस्त भारी नळ्या आहेत आणि चाप आहे, मस्त बनवत आहेत. हे इथे चिकन शिजवून ठेवलेलं आहे आणि तिकडे आपलं एक एक गोष्ट बनवली जाते. अंडी बॉईल केली जात आहे तिकडे आणि इथे एक एक पदार्थ बनवला जातोय. इथे कोळंबी कशी काय?
कोळंबी पण ना,
अच्छा कोळंबी पण असते आपल्याकडे.
हो कोळंबी पण, कोळंबी करी राहते, कोळंबी बिर्याणी राहते, कोळंबी गावरान राहतं.
कोळंबीचं काय असतं? हा का, हे मला नव्हतं माहिती. काय ना, तुमच्याकडे आल्यावर तुम्ही मला मटणच खाऊ देता, तुम्ही दुसरं काय विचारतच नाही.
आता मुंबई म्हणलं की तिकडे, आता मुंबईचं मला सगळं मच्छीचं तिकडेच आहे एकदम.
हे बरोबर म्हणाला तुम्ही. आता मुंबईचा माणूस इथे येणार आणि त्याला आम्ही सांगायचं मच्छी खायला देतो, कसं काय चालेल?
मच्छी खाऊ थोडं चालणार.
मग मटण म्हणजे मटणच दिलं पाहिजे.
मटन म्हणजे मटन आमचं फेमस आहे.
अगदी बरोबर म्हणाला तुम्ही. पण तुम्ही जर कधी इथे आलात तर तुम्ही इथे कोळंबी देखील खाऊ शकता. हे बघा इथे कोळंबी साफ करताय.
कोळ आपल्याकडं कोळंबी बी आहे, वाम पण आहे. वाममध्ये आपला एक रश्श्यावाला आहे, करी येते, आणि एक आपलं गावरान फ्राय येतो वाम, गावरान फ्राय.
अच्छा अच्छा, आणि गावरान फ्राय असते. तर म्हणजे हेही एक आपल्याला नवीन मिळालं दिवट्या बुधल्यामध्ये की मासे देखील तुम्हाला मिळतात, लिमिटेड आहेत पण मिळतात. आणि हा ह्याच्यामधला वाडीस, येस, लोकल डॅमचा मासा.
वाडीस लोकल आपल्या डॅमचा मासा,
हा बघा इथे आहे हा चिकन खिमा.
चिकन
ओके, हे बघा हा आहे इकडे चिकन खिमा आणि इथे आहे मटन खिमा. कलर बघा ना, ओय होय होय, या बात. आणि इथे आहे पाया सूप.
पाया सूप.
म्हणजे माझा घसा उघडा होईल का?
हो, पाया सूप, मटन सूप,
चला आता मग आज पाया सूप प्यायलाच पाहिजे. बघा हे आहे इथे पाया सूप आणि इथे आहे मटन सूप. सूप आहे व्हेज मध्ये पिठलं आहे, डाळ आहे आणि ही आहे भेंड्याची, कशाची, गलक्याची.
पिठलं, डाळ आहे, गिलक्याची भाजी, गिलक्याची गिलक्याची आपली,
अच्छा गिलक्याची भाजी आहे इथे ही, आणि शेवभाजी आहे.
आणि हां इकडं वांग्याची भाजी, ही वांग्याची वांग्याची शाकाहारी हो.
ओके, हे बघा शेवभाजी आणि ही वांग्याची भाजी आहे. म्हणजे शाकाहारीवाल्यांची पण सोय आहे. आणि इथे बनवल्या जात आहेत गरमागरम चपाती आणि गरमागरम भाकरी. बरे आहेत का?
दोन हाताने भाकऱ्या छान थापून बनवत आहेत. साईज बघा कशी एकदम मोठीच्या मोठी आहे एकेका भाकरीची साईज. एक भाकरी खाल्ली का बस, परत भूक नाही लागायची. एका भाकरीमध्येच काम तमाम होईल, एवढी मोठी भाकरी आहे. नाही बरोबर का नाही? एक भाकरी खाल्ल्यानंतर परत काय भूक लागायची ना. आणि ते बघा तेवढ्याच मोठ्या ज्या चपात्या बनवल्या जातात त्याही अगदी मोठ्या साईजच्या बनवल्या जातात, गरमागरम गव्हाच्या पिठाच्या. तिकडे थोडीशी भाजून घेतली भाकरी का कोळशावरती पुन्हा भाजली जाते, कारण कोळशावरती जरा अजून छान चव येते ना बाजरीच्या भाकरीची.
भाकरीला आणि अशी फुगती बी पापडा पण येतो एकदम
अहो मस्त. आणि ते पापुद्रा आला ना की अजून भारी चव लागते बघा खायला.
चव लागते अजून.
हे बघा पटकन फुगते बघा कशी मस्त छान, पूर्ण प्रॉपर फुगली आहे. हे बघा मस्त मोठीच्या मोठी भाकरी फुगली आहे. हा हा आम्हीच खाऊ करपलेली, मला आवडते. हा पटापटा गरम गरम भाकऱ्या घेऊन जातात बाहेर वाढायला.
<laughs>
चला आता आपण पण जरा ऑर्डर देऊया नाही का?
हो चला.
तशी ऑर्डर द्यायची गरज नाही, त्यांना ऑलरेडी माहिती आहे मला काय आवडतं ते.
<laughs>
कोणती कोणती थाळी आहे?
मटन थाळी, चिकन थाळी, फिश थाळी आणि व्हेज थाळी व्हेजसाठी.
हा.
आणि मटन थाळीमध्ये त्याच्या व्हेरायटी आहे. एक चिकन स्पेशल मटन आहे, फ्राय थाळी आहे, दिवट्या थाळी आहे, अशा हे थाळीचा प्रकार आहे.
अच्छा
चिकनमध्ये बी सेम तोच प्रकार आहे.
अच्छा
साधी थाळी, स्पेशल थाळी, फ्राय थाळी, दिवट्या थाळी.
अच्छा
आणि व्हेजची तेवढी एकच स्पेशल आपली व्हेज थाळी, व्हेज थाळी.
व्हेज थाळी. ओके. दिवटा बुधल्या हे आहे मेनू कार्ड. ह्याच्यामध्ये चिकन थाळी, चिकन फ्राय थाळी, स्पेशल चिकन थाळी, दिवट्या स्पेशल चिकन थाळी, मटन थाळी, मटन फ्राय, स्पेशल मटन थाळी, दिवट्या स्पेशल मटन थाळी. आणि जर तुम्हाला वेगळा अलाकार्ट हवा असेल तरी तुम्ही मागू शकता, लाईक मटन फ्राय, सूप, हंडी, बिर्याणी. अच्छा चिकन लॉलीपॉप सुद्धा आहेत बरं का इथे बघा स्नॅक्समध्ये. बिर्याणी आहे, चिकन लॉलीपॉप आहे, एक आहे फिश आहे. हे बघा वाम, पॉपलेट, सुरमई, झिंगा. व्हेजमध्ये पण बरेच आहेत प्रकार. पापड, थोडं गोडधोडमध्ये काय गुलाबजाम आणि
आपला भाकरीचा येतो ना गुळतूप काला, भाकरी चुरून त्याच्यात,
हा हा अच्छा अच्छा म्हणजे भाकरी त्याच्यामध्ये चुरतात का?
हां भाकरी आणि गूळ आणि तूप टाकून त्याच्यात गूळ तूप काला
अच्छा त्याचं चुरून, ओके, त्याला म्हणतात गुड तूप काला. ओके, मी विचार करत बसली की काय असेल गुड तूप काला. माझी ओवी पण आहे बरं का माझ्यासोबत आज. हा तर तिला राईस आणि मटण एवढंच द्या आणि मला थाळी.
मटन चालेल.
ऑर्डर येईपर्यंत वेळ आहे तर ओवी ड्रॉइंग करत बसले बघा. गोपाळ काला, ओके, गोपाळ कान्हा, दिवाळी, होळी, रक्षाबंधन.
कान्हा. ही हंडी चांगली ना पण
छान बनली आहे हंडी बघा किती छान आहे. हंडी पण सुंदर आहे. गोपाळ कान्हा छान आहे. दिवाळी पण किती छान बनवली आहे बघ. होळी पण किती छान आहे. अच्छा हे बलून का? ओ आणि पिचकारी का? आणि हे काय?
कलर कलर मध्ये गिफ्ट आहे.
ओ कलर आहेत. हे रक्षाबंधन. ओ
ही राखी पण हा गिफ्ट देतोय.
ओके, असं आहे काय?
आणि राखी आहे.
खाऊ नाही बनवला तू दिवाळीचा?
नाही बनवलं.
दिवाळीचा खाऊ पण पाहिजे का नाही नुसता विदाउट खाऊ?
आणि ते गोपाल मध्ये हे लोक वरती चढून हंडी फोडतायत आणि हे दोघं त्यांना चिअर अप करतायत.
ओ असं आहे काय? मी घेतलेलं आहे दिवट्या बुधल्या मटण थाळी आणि याच्यामध्ये आहे मटणाचा रस्सा, एक करी, खिमा आहे मटण खिमा, मटण फ्राय, बिर्याणी आहे, चपाती, भाकरी आणि पापड. आणि मला ना भाकरी चुरून दिली आहे, ही बघा मस्त चुरलेली भाकरी आहे. ऑफकोर्स सुरुवात तर मी नळीनेच करणार आहे, माझ्या ताटामध्ये नळी आहे तर. होय होय, नळी छान भरलेली आहे आणि रिकामी पण झाली. हम्म, होय, झालीस का नळी? झाली रिकामी तुझी नळी? आता ते रिकामी करून देते. दे का रिकामी करून देते का? दे का?
खाली संपली संपली.
संपली का? ओके, संपली संपली. माझी पण नळी संपलेली आहे. आता थोडीशी मी यामध्ये मस्त छान भाकरी चुरून खाते. चुरलेली भाकरी तर दिलेलीच आहे, एक अजून आहे. जरा भाकरी मस्त नरम झाली पाहिजे ना रश्श्यामध्ये, तोपर्यंत ही नळी पण खाऊन घेते. दिसताय? भाकरी खाऊन घेते. ही चव दुसरीकडे नाही, नाशिकच्या पाण्याला चव आहे. नाशिकच्या पाण्याला चव आहे आणि नाशिकचा विषय लई खोल आहे बघा, एक नंबर. वा, गरम गरम सूप आलेलं आहे, तेही मला प्यायचं आहे. आणि मटण इतकं सॉफ्ट असतं इकडचं, हे बघा ना, प्रॉपर शिजलेलं असतं, प्रॉपर एकदम असं सॉफ्ट शिजलेलं असतं. बघा बोन पासून किती प्रॉपर असं इझिली वेगळं होतं. हे प्रॉपर मटण शिजलंय. हा बेटा,
आता ना मिक्स केलं ना, आता ते काढते मी थोडा थोडासा थोडा थोडा करून आहे.
अच्छा थोडं थोडं काढणार. गुड, खा तू, तुला जसं हवा तसं खा, पण संपव.
पण खा.
येस, कसं हवंय तसा. मुलांच्या पोटात गेल्याशी मतलब आहे, मला तर तेच आहे. थोडंसं मला सूप प्यायचंय गरम गरम.
नाशिकची थंडी बाहेर आणि मी इथे दिवट्या बुधल्यामध्ये मस्त पिते गरम गरम पाय सूप. आहा हा आहा हा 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 हा
समाधान.
आहा हा हा. काय होवी? सुख, समाधान, शांती. इससे और क्या चाहिए आपको ज्यादा? तिखट लागला का सूप प्यायचं थोडंसं, पुन्हा भाकरी खायची. आ मस्त जेवण जेवण झालेलं आहे झणझणीत. आणि त्यानंतर गोडधोड म्हणून मी मागवलेलं आहे गुळ काला. गोडामध्ये मागवलेलं आहे मी गुळ काला. अस्सल गावरान, त्याच्यामध्ये तूप टाकलेले आहे, गूळ आहे. एक नंबर. काय खाल तुम्ही? झणझणीत तिखट खाऊन झाल्यानंतर गोडामध्ये हा गुळ काला मागवू शकतो बघा, एक नंबर. तर तुम्ही देखील कधी इथे आलात नाशिकला तर दिवट्या बुधल्या वाडा येथे नक्की भेट द्या, तुम्हाला नक्कीच आवडेल. अजून एक गोष्ट, आता हल्ली आपले जरा व्हिडिओ कमी यायला लागले, कारण की तुम्हाला तर माहिती आहे तुमच्या सगळ्या प्रेमामुळे आपण अजून एक आपलं वेंचर नवीन सुरू केलं आहे, म्हणजे fly with Ranjita. So fly with Ranjita travels तुमच्या सगळ्या प्रतिसादामुळे खूप छान चालू आहे, त्यासाठी मनापासून धन्यवाद. तुम्हाला देखील कुठे युरोप ट्रिप करायची असेल, दुबईला फिरायला जायचं असेल, सिंगापूर, मलेशिया कुठे फिरायला जायचं असेल, पर्सनलाइज करायचं असेल, ग्रुप ट्रिप करायची असेल तरी तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता nine one seven zero seven zero three nine seven zero या क्रमांकावरती. चला, फिरायला तर काय जायचंच असतो आपल्याला, फिरल्याशिवाय काय आपलं चालत नाही बघा. मी आता हा जरा गुळ काला संपून घेते आणि भेटूया असंच खात खात स्वस्त आणि मस्त होत. चला, आपण जेव्हा आलेलो होतो तेव्हा अजिबात गर्दी नव्हती आणि आता तुम्ही पाहताय की वेटिंग ही वाढतच चाललेली आहे. पूर्ण बाहेर पॅक झालेलं आहे, तर इथे बाहेरच नाही तर या वाड्याच्या बाहेर देखील वेटिंग आहे. या जशी जशी वेळ होत जाते तशी तशी वेटिंग ही वाढतच जाते, वाढतच जाते. आम्ही आपलं लवकर आज आलो म्हणून बरं झालं, नाहीतर आम्हाला आज वेटिंगमध्ये थांबावं लागलं असतं बघा. तुम्ही कधी इथे आला दिवट्या बुधल्याला तर जरा लवकर या, म्हणजे तुम्हाला वेटिंगमध्ये थांबावं नाही लागणार. पटकन जेवला की पटकन निघता येते बघा. चला आम्ही पण निघतो, पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओसोबत. Till then bye. स्वस्त राहा, मस्त राहा, खात राहा, मजा करत राहा मंडळी. Bye bye.